वैतागलेत सगळेजण, तरी पण शिवनेरीवर आल्यावर त्यांचा सगळा थकवा गेलाय.
तरी पण सगळ्यात पुढे मीच आहे.
हम्म. आणि ह्यांना कोणी काहीतरी बोललं की ह्यांचा लगेच फेमिनिझम जागा होतो फिरला तसा.
इथं गडावर गड बघायला कोणीच आलेलं नाही, सगळे बागेत फिरायला आले.
तू आर्मी में रुक रुक रुक, तू रुक अभी.
भाई, वो मेरा वो मेरा कजन है। हाँ हाँ, मैं आर्मी में हूँ।
तू आर्मी में ऐसी जगह की तू हिफाजत.
हाँ, मैं आर्मी में हूँ.
आता चाललोय शिवनेरीला. चहा प्यायला थांबल्या सगळेजण. मला नको चहा. गाडीची हालत बघा एकदा. ऑफ रोडिंग केल्याच्या वरची झाली. ह्याची गाडी बघा, मड रेसिंग, ऑफ रोडिंग म्हणतात, ऑफ रोडिंग. आम्ही आता पोहोचलोय शिवनेरी जवळ. शिवनेरी किल्ला चढतोय. मे बी आज संडे असल्यामुळे खूप गर्दी असणार आहे वरती.
काही जीवनात तरी रायगड जर चढायचा असला ना, असं वातावरण.
ए सिद्धू गँगवाली, इकडे बघा सगळेजण.
वैभ्या, एक दोन तीन चार
राहुल.
आहे पहिला दरवाजा, महादरवाजा. आता याच्यातून पुढे गेले की खूप सारे दरवाजे लागतील. एक एक करत तुम्हाला सांगा मी कोणकोणते लागतात ते. एकदा पाठीमागचा व्ह्यू बघून घ्या.
मॅनेजमेंट आपलं भंगार आहे.
महादरवाजातून आत आलोय. ही आपली गँग. भीमाशंकरला अक्षरशः चार पाच तास थांबून वैतागलेत सगळेजण, तरी पण शिवनेरीवर आल्यावर त्यांचा सगळा थकवा गेलाय कुठं माहीत नाही.
तरी पण
पण आता अजून चांगल्या नवीन ऊर्जेनं चालल्यात वरती. आता वरती जाऊन पहिले पहिल्यांदा कोण थकते बघायचं. मला वाटेल राहुलच थकतोय, कारण त्याला <laughs> झोप यायला लागली, झोपला होता मध्येच.
नाही रे, सगळ्यात आधी मी जाणार वर. झोप उडाली त्याची. इथं आल्यावर भले भल्यांची झोप उडते. नको ना तर
हा, आणि आता सध्या पोचलोय आम्ही गणेश दरवाजाजवळ.
हा मग पुढे जाऊन फोटो घेऊया. थांबा की.
सगळ्यात पुढे मीच आहे.
हम्म. हा आहे वीर दरवाजा, पीर सॉरी पीर दरवाजा, पिराचा दरवाजा.
बांधवतोय हो.
अरे आपण आलतो, आपणच येत होतो, किती आणली होती.
ते खाली प्लास्टिकचं विचारतात का, डिपॉझिट वगैरे ठेवून घेतात का, ते त्यांनी एक नंबर केला. आणि ते प्रत्येक हा आणि प्रत्येक गडावरती करायला पाहिजे ते.
अत्यंत बरोबर आहे ते. प्रत्येक गडावर झालं पाहिजे ते. प्लास्टिक बंदी,
आणि अजून एक जे मंदिरात घालतात ना का, ते बोर्ड लावला असते ना बाहेर, एवढे एवढे कापड घालू नका, तेवढे तेवढे कपडे घालू नका, कपडे परिधान करण्यासाठी ती एक गोष्ट ना प्रत्येक प्रत्येक गडावरती ना कंपल्सरी केली पाहिजे.
परिधान करणं, कपडे परिधान करण्याच्या संदर्भात प्रत्येक गाड्यावरती लावले पाहिजे.
गड आपले आहेत काय आणि या येतात तिथं फॅशन मारण्यासाठी. आणि ह्यांना कोणी काहीतरी बोललं की ह्यांचा लगेच फेमिनिझम जागा उठतो.
तुमच्या नजरा वाईट.
तुमच्या नजरा वाईट. तुम्हाला दाखवतो पुढं सापडतेला अजून आता गेल्यात पाठीमागं.
युनेस्को.
आणि आता आपण चाललोय शिवाई मंदिरात.
तेच ना?
शिवाजी मंदिर.
शिवाई मंदिर.
शिवाई मंदिर. जे किल्ले आलेत ना आता युनेस्कोच्या यादीमध्ये, त्यांच्यामुळे फरक पडणार आता टुरिझ टुरिझमला किल्ल्यांच्या. शिवाई मंदिरापासून खाली आल्यानंतर याच्या लेण्या दिसतात ना, त्या खाली आल्यानंतर एक वाट आहे छोटीशी पायवाट. पायवाटेपासून जरा असं पुढं आलं की तुम्हाला या सगळ्या लेण्या कोरलेल्या दिसतील. रूम्स वगैरे बनवले आहेत याच्यामध्ये.
काय ना, लावतो तुला पुन्हा.
तर जुन्या काळातलं पाणी साठवायची टाकी होती. तसंच आता आपण पुढे बघूया. आणखी खूप प्रकारचे वेगवेगळे.
गुफा आहेत, रूम आहे, रूम केल्यासारखे केलेत. बसायला जागा. खतरनाक व्ह्यू आहे इथून. I think this is a Bauddha stupa.
दरवाजे.
Yes, I am right. This is a Bauddha stupa. आणि याच्या साईडला ए सरकार ये जरा तुम्ही.
मारुतीची मूर्ती, मारुती, मारुती राया, मारुती राया.
हे आहे आपल्या मारुतरायाचं मंदिर. आताच जाऊ डायरेक्ट. जय हनुमान ज्ञान गुण सागर. ना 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 ना, ह्याच्यात मारुतीराया दिसतच नाही. ह्याच्यात मारुतीराया दिसतच नाही. रूम बघून घ्या तुम्ही कशी खतरनाक. आवाज होणार. हा बुरुज आणि आमचे हे तीन मावळे. चला आपण पण जाऊ. हा हा कुणाला सुद्धा माहित नाही. हा,
त्यांचं नाव पूर्ण काय ते माहिती नाही.
आणि ते आणि ते नंतर ना त्यांचं मरण जे झालं आणि हे आलो आपण मेना दरवाजाजवळ. आतापर्यंत चार दरवाजे पार केल्यात आपण.
पूर्ण आपण आता आलो ना
आणि हा आहे कुलूप दरवाजा
दुसऱ्या सगळ्याच दरवाजाला प्रत्येक गडावर.
आहे अंबरखाना. आत एंट्री असेल तर जाऊ आपण, कारण लास्ट टाइम गेलतो मी आतमध्ये. हा चला, आहे दरवाजा, आतमध्ये जाऊन येऊ. आणि हा आहे अंबरखाना, महाराजांच्या काळातला आहे असा. अंबरखाना म्हणजे धान्याचं कोठार ना? अंबरखाना म्हणजे धान्याचं कोठार ना? महाराजांच्या काळातला हे स्ट्रक्चर. कुठनं? वरनं.
हा,
लक्ष
जेवढे काही तुम्हाला इथे येणारे जाणारे दिसतात,
त्यातले निम्मे नव्वद टक्के.
नव्वद नाही सगळं.
नव्वद नाही शंभर टक्केच. आमच्या
मला एक असं दाखव कोणतरी जे गडावरती गड बघायला आले.
बाबा आले खायस गडावरती,
आपण सुरू
कोण म्हणलं ना नव्वद टक्के, दहा टक्के येते.
गडावरती आलेत गाडी सगळी इन्फॉर्मेशन घ्यायला. असं नाहीच आहे, सगळे बागेत फिरायला आल्यासारखे आल्यात. तुम्हाला दिसेलच व्लॉगमध्ये हळूहळू हळू. आतापर्यंत काय वाटलं तुला फिरला तसा?
इथं गडावर गड बघायला कोणीच आलेलं नाही, सगळे बागेत फिरायला आले. बागेत काय सांगू तुम्हाला, चड्ड्या फिड्ड्या घालून आले, जे इथं नको आहे आपल्याला. चुकीचं ही चुकीचं आहे पूर्णपणे. भीमाशंकरला आम्ही गेलो, तिथं बोर्ड लावलेला सरळ सरळ की असभ्य, अशोभनीय, फालतू चड्ड्या फिड्ड्या घालू नका.
कोणते कपडे परिधान करायचे?
तसला एखादा बोर्ड इथं लावा. युनेस्कोच ना, युनेस्कोच्या यादीत ह्या अं, शिवनेरी किल्ल्याचं नाव गेलेलं आहे. मग इथं गड बघायला येणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे, बागेत फिरायला येणाऱ्यांची संख्या खूप आहे. तेवढं बघा काहीतरी.
किल्ल्यावरती जाताना किंवा गडावरती जाताना ना, किंवा आपला एक इतिहास आहे तो या उद्देशाने जावा आणि तो आपल्याला जपायचा आहे ना की तिथं जाऊन मजा करायची, फॅशन मारायची,
तो जपावा आपल्या संस्कृतीत नाही.
या सगळ्या गोष्टी आपल्या संस्कृतीत बसत नाहीत. आपला इतिहास काय होता आणि आपण करतोय काय याच्याकडे जरा लक्ष द्या.
आणि आपण वागतोय काय?
पाण्याच्या टाक्या, दूरदृष्टिकोन महाराजांचा आणि हे ह्यांचा दूरदृष्टिकोन.
पाच हजार स्टेप झाल्या. होय भैया. हा, भीमाशंकर बसणं किती? पाच हजार.
ही मशीद आहे गडावरची आणि हे आहे, हे काय आहे रे?
आत जाता येत नाही. साईड ह्या साईडला.
शिवकुंज शिवनेरी या इमारतीची कोनशिला नामदार बाळासाहेब देसाई शिवजयंती दिन. काहीच नाही.
आऊसाहेब आणि महाराजांची मूर्ती आणि त्याच्या अपोजिट लगेच हे शिवजन्मस्थळ. जाऊ आपण त्याच्यामध्ये. आणि हे शिवजन्मस्थळ,
ए ऋषी, तुझं ही माघारी ओढते करणे.
आतमध्ये एंट्री आहे, जाऊ आपण आतमध्ये.
अरे एकोणीस होतं माझं सोळा झालं. काय बोलतोय?
इथंच
जननी राजमाता जिजाऊ आऊ साहेबांचा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की धर्मशास्त्र पंडित न्याय गोविंद सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पतये.
विजय असो, जय.
हर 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 जय भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जुन्नर गाव बघा तुम्ही, तालुका आहे हा. हा हे कडेलोट.
ऋषी, ऋषी माग सर. ऋषी, हळूहळू हळूहळू सगळं काढते काय?
हम्म अरे लय जवळ आले खरंच सिटी.
हळूहळू इथपर्यंत दिले म्हणलं. कुठपर्यंत आली ती बघ की. बघ की डोंगर कावडा आहे.
नहीं नहीं, मैं आपको बता दूं, आप जिस जगह आए हो ना, बहुत पवित्र जगह।
मैं मान गया, लेकिन मैं सॉरी तो बोल रहा हूँ यार।
ए, रुक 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 भाई रुक, जिस जगह आए हो ना बहुत पवित्र जगह है।
हम्म, हम्म। अरे ठीक है भैया, आगे से नहीं करेंगे यार।
क्या ठीक है? और इस यहाँ डाल के चला गया.
अरे उठा लिया
हमने बोला है तुझे उठाने के लिए,
हाँ, इधर मत डाल, किधर नीचे जाके उधर रास्ते पे फेंक दे उधर जाके.
भैया, पता नहीं था, तुम उसी टाइम बोल देते, मैं उठा लेता.
पता करके आना अगली बार,
अरे भैया, तो डालना ही नहीं था
ठीक है, ठीक है भैया,
अगली बार पता करके आना,
नीचे.
ठीक है, ठीक.
नहीं तो आना ही मत, ठीक है?
क्यों नहीं तो
क्या बोल रहे थे? दस बार बोला उसने.
तो मतलब कितनी बार रिपीट करेगा वो भी इस
सॉरी तो बोल रहा हूँ यार, और
अरे
चीज को यार?
क्या होता है?
बीस बार करूंगा रिपीट में, करूंगा मैं.
तो कर लो यार, रिपीट कर लो. हाँ तो कर लो रिपीट, not an issue.
भैया भैया सुनो ना, गलती आपकी है.
आप सीधा बता रहे हो, हमको पता नहीं.
मान रहे हैं भैया, गलती है यार.
भाई ऐसे बात नहीं होती, पहली बात तो ऐसी बात नहीं होती. उसने आपको बोला, आपकी पहली गलती क्या, आपने पहले सिगरेट निकाली.
नहीं ठीक है,
दूसरी बात, यहाँ पे फेंकनी नहीं चाहिए थी. बाजू में डस्टबिन देख लो
नहीं नहीं देखो,
थोड़ा यूज में थे.
कहाँ पे.
अरे भैया ध्यान नहीं रहा, मैंने उठा लिया ना अभी आगे, उसी टाइम बोल
उन्होंने बोला यहाँ पे, उन्होंने उसके बाद फेंक दिया,
अरे
देते
वो तभी बोल देते कि
भैया, डस्टबिन
यार, मैं सॉरी बोल रहा हूँ.
यहाँ मत फेंको।
इधर है, उठा के उधर उसमें डालो ना.
अच्छा ठीक है भैया,
उसमें डालने की
ऊपर से तुम उसको बोल रहे
सॉरी बोल रहा हूँ, आगे
जरूरत नहीं
हो कि नहीं
से
ना.
अरे उसमें भी मत डाल, जेब में डाल, जेब में,
प्लास्टिक भी उठा के डाल रहे वहां पे.
ठीक है जी भैया,
तो इधर छोड़ के गया जाने के बाद डाल उधर
अपनी जेब में डाल.
ठीक ठीक है भैया, ठीक है, ओके.
रास्ते पे जान दे. जेब में रखो ना, नीचे नीचे मत
यहाँ वहाँ नहीं पड़ना चाहिए वो.
यार भाई अगर पीना ही है तो ऊपर आए मत करो ना,
फेंक के जाओ ना.
अरे हाँ ठीक है, नहीं पड़ेगी, उसने पॉकेट में डाल ली
नीचे बैठ के पिया करो जितना
अरे भैया
ना
पीना है।
पता नहीं था, अगर पता
मेरे भाई।
भैया
पता नहीं
होता तो नहीं करता यार.
अरे पता नहीं तो ये क्या बात
यार,
ये
है क्या?
ऐसे आ जाते ऊपर,
प्लेस ऐसी है ना, ये सबको पता होती है कहाँ पे आ रहे हैं आप लोग.
भाई तू इस जगह पे आया है, किस लिए आया है?
ऐसे फालतू नहीं आ रहे ऊपर.
किस लिए आया है बता?
सबको पता है ऊपर क्यों आए शिवनेरी पे.
किस लिए आए वो बता.
यहाँ आया किस लिए?
Just keep on recording this.
हाँ हाँ, ये हिफाजत है,
ऐसी जगह की ना हम हिफाजत करते हैं, आर्मी में हूँ मैं, I am captain Sumit.
ये ये हिफाजत है क्या?
ये तेरी हिफाजत
लिसन
यही हिफाजत है.
है.
मेरे भाई, वो मेरा कजन, वो मेरा कजन है.
तू आर्मी में, रुक रुक रुक, तू रुक अभी,
अरे भैया.
हाँ हाँ, मैं आर्मी में हूँ, हाँ मैं आर्मी में हूँ, हाँ हम करते हैं, हम करते हैं
तू आर्मी में ऐसी जगह की तू हिफाजत करता है. कर रिकॉर्डिंग, कर रिकॉर्डिंग,
चालू आहे रे, चालू आहे.
रिकॉर्डिंग कर, कीप ऑन रिकॉर्डिंग.
सिगरेट निकाल तेरी बाहर, तेरी सिगरेट बाहर निकाल.
अरे भैया डाल तो लिया यार, नहीं
देखो भाई
ए थांब थांब, या त्या
पता थी बस.
तू रिकॉर्डिंग चालू कर.
शिवप्रतिष्ठान भाऊ लाव लाव.
हाँ, कर. आपका नाम बताओ.
हाँ कैप्टन सुमित खत्री, करो कॉल,
कैप्टन सुमित खत्री
हाँ
करो कॉल.
शिवनेरी किले पे आया है, हिफाजत करता है बोल रहा है.
हाँ एंड कीप ऑन, और इसको वायरल कर दो.
सिगरेट दिखा, सिगरेट दिखा.
And this is your behaviour.
अरे भाई तू Cigarette दिखा जल्दी.
निकाल रहा हूँ
हाँ निकाल
छोड़ना यार, वो स्माइल कर रहे हैं, मजे लेने के काम
जल्दी जल्दी
मजे मजे लेने का है,
है बस.
जल्दी जल्दी. मजे
मजे लेने का है.
उसने डाल ली ना, वेट वेट, उसने डाल ली ना,
रुक ना भाई, रुक भाई, तू आर्मी में है ना, दो मिनट शांत बैठ.
भैया, सॉरी, ठीक है मैं बस कोई बात नहीं, कोई बात नहीं भैया, कोई
रुक जा, वो दस बार सॉरी बोल चुका है, उसने अंदर डाल ली है, बात खत्म.
हिफाजत करता है बोल रहा है, सिगरेट मार रहा है.
बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं भैया, प्लीज समझो
उसको
अरे वेट यार,
यार.
अरे
सुना भाई,
एक
तू आर्मी में होता
भाई सुना,
तरीका होता है, दस बार बोल.
ना भाई, आर्मी में
हाँ.
What you mean army में होता ना तो, what you mean army में होता ना.
होता ना, रुक, ऐसी हरकत तू यहाँ करता ही नहीं होता तो.
हाँ तुझको एटलीस्ट तुझको पता
मैंने की पहली बात नहीं ना,
तुझे तुझे
होता, एटलीस्ट तुझको पता होता इधर सिगरेट नहीं पीना है.
सुन मेरे भाई, मैंने पी नहीं, उसने पी, उसको मैंने मना कर दिया, उसने सॉरी बोल दिया.
तेरा दो, जब उसने यहाँ डाली
पीने के बाद
हाँ आप यही
तब क्यों नहीं मना किया?
तब तो यार तुम भी खड़े
खड़े थे,
अबे
थे, मेरे को बता
यही
खड़े थे लेकिन
देते,
खड़े थे, आप बोल सकते थे
बोला था ना.
भैया
हाँ बोल
कि भाई यहाँ मत फेंको, नहीं
बता दे,
सकता था, लेकिन इसको बोला ना कि आगे से
ना.
बता देते ना भैया, मैं उसी टाइम उठा
मत पी, अपने से बोला
उसने एक
लेता
ना.
मिनट रुक, उसने बोल दिया
यार. कोई
हाँ
कि
बात नहीं यार, सॉरी
बोल दिया था,
हाँ आगे से नहीं
सॉरी सॉरी,
नहीं हाँ बोल दिया तो मैंने भी बोला ना ठीक है जाने दे.
पीऊंगा, उसने फेंक दी, बात खत्म हो गई. तो आप बोल देते कि भाई इसको डस्टबिन में फेंके, अंदर डाल ले.
अरे यार तू.
लेकिन आपने.
डस्टबिन में भी मत फेंक, जेब में डाल.
अबे छोड़ देना, चल
हाँ ठीक है, डाल ली ना भैया.
हाँ नीचे जाके कहीं भी कुछ भी कर.
जाऊ दे, जाऊ दे, ते टाकते खाली.
ओके ओके.
आजा.
हाँ
वरनं आलोय खाली. आजचा व्लॉग इथे संपवतो. आणि आज अं, कुठं, हां, भीमाशंकरला, भीमाशंकरचा बारा चौकापैकी एक आणि शिवनेरी याचा व्लॉग इथं संपतो आणि ही ट्रिप इथं संपली.
बारा ज्योतिर्लिंग पैकी एक
नेक्स्ट भेटू नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये, नवीन गडावर.
नवीन ट्रिपमध्ये नवीन गडावर.
धन्यवाद.
धन्यवाद.